ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी 24 तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकनवरती क्लिक करायला विसरू नका. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज तसेच बजाज फायनान्स राहुरी यांच्या संयुक्त विद्यमानं गणेश उत्सव व दसरा दिवाळी धमाका ऑफर. भरा फक्त 1 रुपया आणि घेऊन जा आपली आवडती इलेक्ट्रॉनिक वस्तू. प्रत्येक खरेदीवर मिळवा हमखास गिफ्ट. पहिलं बक्षीस इलेक्ट्रिक बाईक, दुसरं बक्षीस 43 इंची LED TV, तिसरं बक्षीस फ्रीज, चौथं बक्षीस वॉशिंग मशीन, पाचवं बक्षीस आटा चक्की. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड road, Rahuri. Saidham hospital test tube baby centre.
Namaste, me doctor Sonali Mane, Saidham hospital, Rahuri, वंध्यत्व तज्ज्ञ व एम्ब्रिओलॉजिस्ट तज्ज्ञ. आपल्या इथे IVFबद्दल अत्याधुनिक उपचार पद्धती उपलब्ध आहे. तर त्यामध्ये IVF, ICSI, embryo donation, egg freezing, sperm freezing तसेच सरोगसी माताबद्दल सल्ला पण आपल्या इथे दिला जातो. आपल्या इथे हमखास गुण येण्यासाठी प्रयत्न केले जातात.
साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी. 30 वर्षांपूर्वी लावलेल्या प्रेरणाच्या रोपट्याचं वटवृक्षात रूपांतर झालं. ग्रामीण भागामधील तरुणांना रोजगारासह सहकार्य करण्याचं काम प्रेरणा पतसंस्थेनं केलंय, असं प्रतिपादन माजी खासदार प्रसादराव तनपुरे यांनी केलंय. देवळाली प्रवरा येथील नव्या शाखेच्या उद्घाटन प्रसंगी ते बोलत होते. यावेळी अध्यक्षस्थानी माजी नगराध्यक्ष मुरलीधर कदम हे होते. यावेळी भाजपचे ज्येष्ठ नेते आसाराम ढूस, ज्येष्ठ नेते सीताराम ढूस, आदर्श नागरी पतसंस्थेचे माजी चेअरमन अण्णासाहेब चोथे, साई आदर्श मल्टीस्टेटचे चेअरमन शिवाजी कपाळे आदी या ठिकाणी उपस्थित होते. याप्रसंगी राहुरी अर्बनचे चेअरमन रामचंद्र काळे, आदर्श नागरी पतसंस्थेचे व्हाईस चेअरमन आबासाहेब वाळुंज, अशोक खुरुद, माजी नगरसेवक सचिन ढूस, प्रहारचे अप्पासाहेब ढूस तसेच शांती चौक मित्रमंडळाचे अध्यक्ष दीपक त्रिभुवन, डॉक्टर विलास पाटील, डॉक्टर विश्वास पाटील, केदारनाथ चव्हाण, राजेंद्र कदम, प्रमोद कदम, प्रदीप गरड, हरिभक्तपरायण नामदेव महाराज शास्त्री, नरेंद्र मुत्था, सुखदेव मुसमाडे, भास्कर तांबे, साई सेवाचे चेअरमन प्रदीप येवले, डॉक्टर संदीप मुसमाडे, दत्तात्रय दरंदले, नंदू मोरे, रवींद्र राऊत, ज्ञानेश्वर वाणी तसेच नानासाहेब कदम, डॉक्टर भागवत वीर, मेजर राजेंद्र कडू, बाळासाहेब खुरुद वारुळे, नारायण कडू, प्रकाश सोनी, भास्कर कोळसे, ॲडव्होकेट विशाल होले, दत्ता गागरे आदी या ठिकाणी उपस्थित होते.
मी आमदार होतो आणि सुरेश शेठ माझ्याकडे आले आणि मला पतसंस्था पाहिजे.
त्यावेळेला मी हसण्यावरही नाही म्हणलं, सुरेश शेठ, तुमच्या गावात व्यापार नाही, उद्योगधंदे नाही, धंदे नाही, आणि कशी काय पतसंस्था चालवायची? नाही म्हणे, मला पाहिजे. आणि त्यांना मी पतसंस्था काढून दिली. एवढंसं छोटंसं रोप 20 वर्षापूर्वी लावलं होतं. आज त्यांचा जर तुम्ही बॅलन्स शीट पाहिलं तर किती मोठी झालेली आहे संस्था. तर संस्था मोठी होण्यापेक्षा अनेक लोकांना स्वतःच्या पायावर त्याने उभं केलं. इंदिरा गांधींनी बँकांचं राष्ट्रीयकरण केलं. त्यांचा उद्देश काय होता की ह्या मोठमोठ्या ज्या बँका आहेत याच्या ठेवी कोणाच्या होत्या? शिक्षकांच्या, पेन्शनर, विधवा, सामान्य माणसाचा. मग फायदा कोणाला मिळत होता? हे जे मोठमोठे उद्योजक आहेत त्यांनाच फक्त ते मिळायचे. त्यावेळेला मला नाही आठवत की कुठे एखाद्या राष्ट्रीयकृत बँकेने शेतकऱ्याला दरवाजात उभं केलं असेल. आणि म्हणून ह्या ठेवीचा फायदा सामान्य माणसाला व्हावा, रोजगार निर्मिती व्हावी, हे त्यांचं स्वप्न होतं. आणि ते स्वप्न या सगळ्या पतसंस्थेच्या चळवळीने निश्चित केलं. तुम्हाला मी उदाहरण सांगितलं मागाशी की एक 15 वर्षापूर्वी तांबेरेमध्ये 1 किंवा 2 दुकानं असतील, आता जर 50 ते 60 दुकानं तिथं तयार झाली, तेवढ्या लोकांना 100 लोकांना रोजगार उपलब्ध झाला, तिथल्या गावाचं आर्थिक परिस्थिती सुधारली, तिथला पैसा तिथंच राहिला. ही अशा पद्धतीनं ग्रामीण भागामध्ये खूप चांगली अर्थव्यवस्था ज्या चांगल्या पतसंस्था आहेत त्यांनी निर्माण केली. आता फक्त मी त्यांना एकच सांगितलं का आता याच्या व्यतिरिक्त तुम्ही काहीतरी समाजकारणासाठी काम करा. जसं काका कोयटेनी ब्लड बँक काढायचं ठरवलं, तसं तुम्ही पण कुठंतरी तुमच्या काही योजना असतील जेणेकरून तालुक्यातल्या हुशार विद्यार्थ्यांना प्रोत्साहन मिळेल, चांगल्या शाळा असतील त्यांना ग्रंथालय असेल, ग्राउंड असेल, अशा पद्धतीने करता येईल, किंवा जे आदिवासी भागातली मुलं असतील त्यांना काहीतरी चांगल्या सवलती मिळतील, असं काहीतरी त्या ठिकाणी करा, एवढंच मी त्या ठिकाणी आज त्यांना आवाहन केलं.
येथे त्र्यंबकराज स्वामींच्या पदस्पर्शाने पुण्य झालेल्या गावामध्ये आज प्रेरणा परिवाराच्या अर्थ परिवाराच्या वतीने 9व्या शाखेचं उद्घाटन माननीय माजी खासदार प्रसाद तनपुरे साहेबांच्या हस्ते उप उप यांच्या हस्ते संपन्न झालं आहे. आणि देवळाली परिसरातील सगळेच लोकांनी इतकं प्रेम दाखवले, सगळेच उपस्थित राहिले, त्यांचे खरं आभार मानतो सगळ्या परिसराच्या वतीने. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ह्या देवळाली गावाने आमच्या जवळ 32 वर्ष इतकं प्रेम केलं, इकडनं आमच्या प्रेमापोटी गोवाला येऊन त्यांचे खाते ऑपरेट करीत होते. ऊन असेल, थंडी असेल, या सगळ्याला येत होते, पण आम्हालाच नंतर आम्ही परवानगी घेऊन त्या लोकांची इथं सोय केलेली आहे. मला निश्चित अभिमान आहे. ही शाखासुद्धा आमच्या प्रमाणे चांगली चालेल आणि या लोकांना अर्थसेवेचा आम्ही निश्चित करू. संस्थेत काम करीत असताना कुठल्या प्रकारचं राजकारण आम्ही करत नाही, कुठल्या जाती धर्माचं राजकारण करत नाही. म्हणून आज संस्थेने एवढा 32 वर्षात विश्वास स्थापन केलेला आहे. 125 कोटीचा ठेवा, 125 कोटीच्या ठेवी आम्ही पूर्ण केलेलं आहे. 80 जवळ 79 कोटीचं कर्ज वाटलेलं आहे. हे कोणाच्या जवळ आहे? लोकांचा विश्वास ठेवला प्रेरणा परिवारवरती, म्हणून हे शक्य झालेलं आहे. आणि याच्यातनं सुशिक्षित बेकार असेल, शेती धंदा काम असेल, महिला बचत गट असेल किंवा वेगवेगळ्या प्रकारचे शैक्षणिक कर्ज असेल, आरोग्यासाठी कर्ज असेल, यासाठी आम्ही ते उपलब्ध करून दिले. छोटे मोठे व्यापारी यांना अर्थसहाय्य केलं की ज्यांना बँक दारात उभी करत नाही, अशा लोकांच्या तरुण मुलांच्या पाठीशी आमचा प्रेरणा परिवार राहिला आणि हजारो कुटुंबांना, हजारो युवकांना आम्ही काम देण्याचा प्रयत्न केला. छोट्या मोठ्या इंडस्ट्री उभ्या केलेल्या आहेत, याचा मला निश्चित अभिमान आहे. आणि आपण सगळे झालात, पुन्हा एकदा आपले सगळ्यांचे मनपूर्वक आभार मानतो. जय हिंद, जय सहकार.
महेश दाने, सी 24 तास, राहुरी.
9 रात्री 9 दिवस उपवासासाठी सर्वोत्तम निवड. कॅमल सुपरफाईन साबुदाणा 1 किलो आणि अर्धा किलोच्या पॅकमध्ये उपलब्ध.